नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. पालकमंत्री जाहीर, एकनाथ शिंदेंना मुंबई, अजित पवारांना पुण्यासोबत बीड, तर धनंजय मुंडेंना दिला डच्चू. आजच्या छत्रपती संभाजीनगरच्या न्याय मोर्चात मनोज जरांगे यांची सहभागी. टक्कलवरील रामबाण औषध घेण्यासाठी कोल्हापुरात झुंबड. आणि दादासाहेब फाळके यांचे नातू किरण फाळके यांचं निधन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल राज्याच्या पालकमंत्री पदाची यादी ही जाहीर केली आहे. धनंजय मुंडे यांना यादीतून वगळण्यात आलंय. मुंडे यांच्याकडे कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद न देता त्यांचा जिल्हा असलेला बीडचे पालकमंत्रीपद हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी अपेक्षेप्रमाणे गडचिरोलीचं पालकमंत्रीपद आपल्याकडेच ठेवलंय, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ठाणे आणि मुंबई शहर, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बीडबरोबरच पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. गडचिरोली, मुंबई उपनगर आणि कोल्हापूर या जिल्ह्यात पालकमंत्री नियुक्त करण्यात आले. वाल्मिक कराडला धनंजय मुंडे यांचं संरक्षण असल्याचा आरोप बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी माध्यमांसमोर बोलताना केलाय. वाल्मिक कराडला पहिल्या दिवसापासून संरक्षण असून त्याला अटक व्हायला किती उशीर झाला. अटक होऊन सुद्धा कट कारस्थानमध्ये अजूनही त्याचं नाव घेतलेलं नाही, कारण त्याला मंत्री धनंजय मुंडे यांचं संरक्षण आहे, असा आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलाय.
विदेशी सिम कार्ड, विदेशामध्ये संपत्ती, काय म्हणाल, शॉकिंग आहे.
नाही, हे बघा, त्यांना पहिल्यापासून संरक्षण आहे. ज्या पद्धतीने मीडियावरती सगळ्या गोष्टी येतात किंवा प्रॉपर्टीचा ज्या खुलासा होतोय किंवा एखादा बाहेरच्या देशातून जेव्हा सिम कार्ड येतं तो तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे कॉन्टॅक्ट्स कुठंपर्यंत आहेत. अटक व्हायला उशीर झाली, अटक झाल्यानंतर सुद्धा जे काय कट कारस्थान आहे त्याच्यामध्ये अजून सुद्धा नाव घेतलं नाही. म्हणजे मी सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगतोय की एक तर मास्टर माइंड म्हणून ते आहेत आणि दुसरं त्यांना संरक्षण धनंजय मुंडे साहेबांचं भेटतंय, स्पष्टपणे दिसून येतं ना तुम्हाला. तुम्हाला हा म्हणजे वाल्मिक कराडाचे हात एवढे वरच्यापर्यंत असतील हे तुम्हाला असं वाटतं? ज्या पद्धतीने ते सरेंडर होतात, ज्या पद्धतीने प्रशासनाला समोर जातात, सरेंडर झाल्यानंतर त्यांच्या अंगावर तर तसंच गामजा, तो हातात दोरे, तसेच त्यांना लॉकअपमध्ये ट्रीटमेंट भेटती, फक्त त्यांच्यापर्यंत तपास आला की थांबतो. हा विषय तर पूर्ण Maharashtra बघत आहे ना.
संतोष देशमुख हत्येप्रकरणी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये निघणाऱ्या सर्वपक्षीय न्याय मोर्चात मनोज जरांगे सहभागी होणार आहेत. या मोर्चात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन मनोज जरांगेंनी केलं असून बीड प्रकरणी तपास यंत्रणा चांगलं काम केलं पाहिजे अशी प्रतिक्रियाही मनोज जरांगे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आज मराठा समाज शांत असल्याचं सांगत बीड प्रकरणातील एकही आरोपी सुटता कामा नये असं मत देखील मनोज जरांगे यांनी व्यक्त केलंय.
सगळ्या बांधवांना विनंती की आपल्याला संतोष भैयाच्या लेकीनं हाक दिली. शेवटी लेकी बाळीला ती आक्रोश करते, रडते, टावा फोडते, माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून तिच्या पाठीशी उभा राहणं आपली जबाबदारी. एक दिवस सगळ्यांनी कामं बंद ठेवले काय फरक पडत नाही. आता काही काही ठिकाणी काय झालं माहिती आहे का, लोकांनी राज सर्व राजकीय पक्ष असं म्हणलं की लोक जरा कणत आहेत, पण तरी बाबा जाऊ द्या ना, लेकरा बाळाच्या न्यायासाठी काय होतं असलं म्हणून आपण गेलं पाहिजे, आलं पाहिजे, सगळ्यांनी यायचं, समाज म्हणून जायचं. मी समाज म्हणूनच येतो. आपण सगळ्यांनी सहभागी व्हा. उद्या छत्रपती संभाजीनगरला मोठा मोर्चा आहे, आपल्या मराठवाड्याची राजधानी आहे आणि राजधानीवरती तो मोर्चा होतोय, तर आपण सगळ्यांनी या आणि संतोष भैयाला न्याय मिळेल, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल या दृष्टिकोनातून आपण तो विचार समोर ठेवून आपण गरिबाच्या न्यायासाठी सगळेजण संभाजीनगरला जाऊयात. मी पण जाणार आहे, आपणही या सगळेजण.
खरं तर राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे प्रकरण गाजलेलं आहे. त्यातील काही आरोपींचा रिमांड.
बीड प्रकरणात सहा आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून या सहाही आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे केज न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. सरकारी वकिलांकडून आरोपींच्या एसआयटी कोठडीची मागणी देखील करण्यात आली होती. या मागणीला आरोपींच्या वकिलांनी जोरदार विरोध केलाय. अखेर न्यायमूर्तींनी आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मंजूर केली आहे. यामध्ये आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार, सिद्धार्थ सोनावणे यासह या सहा जणांचा समावेश आहे. आरोपी कृष्णा आंधळे हा अद्याप फरारच आहे.
तपास अधिकारी यांनी आज आरोपींचा एम सी आर मागितलेला आहे. त्यांना न्यायालय न्यायालयीन कोठडी माननीय न्यायालयाने दिली.
आजची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेली आहे. तुम्ही काहीतरी मागणी केली होती कोर्टाकडे, त्यांना हजर का केलं नाही, कोर्टाने काय ऑर्डर दिली त्यावर?
माननीय न्यायालयाने आम्हाला व्हीसीद्वारे आम्हाला सुद्धा सेपरेट वेगळी अशी व्यवस्था करून म्हणजे आरोपींना पोलीस विरहित ज्या ठिकाणी आरोपी ठेवलेले आहेत त्या ठिकाणी कोणतेही पोलीस कर्मचारी न ठेवता त्यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासोबत हितगुज केली, त्यांच्यासोबत बोलणं झालंय त्यांच्या आरोपींसोबत आम्हाला.
आता ह्या सर्व आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी
जामीन जामीनसाठी तुम्ही अर्ज करणार आहात?
जामीनसाठी आता पाहू, जामीनसाठी अर्ज तर करणार.
यांना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलं जाणार आहे आरोपींना.
परंतु पुन्हा पुन्हा पीसीआर देण्याच्या अटीवर चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. पुन्हा
आता पहिलाच त्यांना पंचेचाळीस दिवसाचा पीसीआर दिलेला आहे आणि नवीन माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार त्यांना पंधरा दिवसापेक्षा जास्त पीसीआर आता देता येणार नाही.
आता वेगवेगळ्या त्यांना जेलमध्ये ठेवलं जाणार आहे, कुठं ठेवणार आहेत काय माहिती आहे का तुम्हाला?
पण पुन्हा पीसीआरची कोर्टाने सुविधा दिल्या नाही.
सरळ सरळ सरळ.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धुळ्यातील वलवाडीसह प्रभाग क्रमांक एक मधल्या नागरिकांचा शेवटचा प्रवासही खडतरच असल्याचं दिसून येते. येथील अंत्यसंस्कार होणाऱ्या अमरधामची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून अमरधाममध्ये जाणाऱ्या फरशी पुलावर रस्त्याला मोठं भगदाड पडलं असून हे भगदाड दुरुस्त करण्याचं काम मनपा प्रशासनाच्या वतीने करण्यात येतं. मात्र होत असलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत स्थानिक नागरिकांनी मनपावर मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय. एकीकडे बुलढाण्यात अचानक केस गळती सुरू झाल्याने नागरिक हैराण झाले, तर दुसरीकडे कोल्हापुरात टक्कलवरील रामबाण औषध तयार केल्याचा दावा करणाऱ्या तरुणाकडे औषध घेण्यासाठी लोकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. सलमान असं औषध देणाऱ्या तरुणाचं नाव असून त्याने जडीबुटीचं औषध आतापर्यंत लाखो लोकांना लावलंय आणि त्यांना चांगला रिझल्ट आल्याचा दावा देखील करण्यात आलाय. विशेष म्हणजे टक्कलग्रस्तांकडून एक रुपया न घेता फक्त समाजसेवा म्हणून खर्चातून स्वखर्चातून आपण औषध उपचार करत असल्याचं सलमानने म्हटलंय.
येस. माझं नाव युसुफ बागवान, मी राहायला गडमुडशिंगीमध्ये आहे. मी इंस्टाग्रामवर सलमान भाईचं ते हेअर ट्रीटमेंटचं बाबतीत बघितलं व्हिडिओ. नंतर मी मागच्या आठवड्यात एक वेळा लावून गेलो. म- मला पूर्ण टक्कल करायला सांगितलं. पूर्ण टक्कल केल्यानंतर थोडं मला त्याचा इफेक्ट आता जाणवला. मी आता दुसरी वेळेस लावलेलं आहे. अजून अजून दोन वेळा त्यांनी लावायला सांगितलं, म्हणजे चौथ्या वेळेस ते ट्रीटमेंट फुल्ली तुम्हाला पासष्ट दिवसानंतर त्याचा पूर्ण इफेक्ट समजणार सांगितलेलं.
आता किती वेळ लावायला सांगितलं त्यांनी?
चार वेळा.
चार वेळा.
हा, आता दोन वेळा चा- दुसरी वेळ माझी, अजून दोन वेळा लावून घ्यायचं आहे.
तुमच्याकडनं किती रुपये घेतले वगैरे काय?
काय नाही, काय निशुल्क आहे ते. एक आपलं समाजसेवा म्हणून ते करत आहेत. त्यांनी कुणाकडूनही एक रुपया घेतलेला नाही.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दहा हजार अडुसष्ट बांगलादेशी नागरिक वास्तव्यास असल्याचा संशय असून यातील सर्वाधिक चार हजार सातशे तीस बांगलादेशी नागरिक सिल्लोड तालुक्यात असल्याची शक्यता आहे. त्यांच्याकडील नागरिकत्वाशी निगडीत प्रमाणपत्र तपासावीत अशी मागणी भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना भेटून केली आहे. यावेळी पत्रकारांनी देशाची सुरक्षा केंद्र शासनाच्या अखत्यारीत असून गृह मंत्रालय याबाबत दक्षता घेत आहे की नाही असा प्रश्न देखील विचारला. यावर सोमय्या यांनी हे उत्तर देणं टाळलंय. अवैध रेती वाहतूक विरुद्ध भंडाराच्या कारधा पोलिसांनी मोठी कारवाई करत रेतीसह तीन ट्रक असा एक कोटी एकतीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून अन्य आरोपींचा शोध अजून सुरूच आहे. गुप्त माहितीच्या आधारे कारधा चौक आणि साकोली टोलनाक्यावर सापळा रचत ही कारवाई करण्यात आली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिक जिल्ह्याच्या पिंपळगाव बसवंत शहरातील कांदा व्यापाऱ्याच्या खळ्यावरून रात्रीच्या वेळी कांद्याच्या गोण्या चोरणाऱ्या तिघांच्या पिंपळगाव पोलिसांनी चोवीस तासातच मुसक्या आवळल्यात. त्यांच्याकडून कांद्याच्या अडोतीस गोण्यासह चोरीच्या मालाची वाहतूक करणारे छोटे हत्ती वाहन आणि एक दुचाकी असा जवळपास सहा लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. पुढील तपास सहाय्यक उपनिरीक्षक आवरे हे करतायत. यवतमाळ येथील बहीण भाऊ मोहम्मद गाझी आणि महिदा फातेमा यांनी नागपूर येथे झालेल्या खासदार क्रीडा महोत्सवात कोच कमलसिंग बघेल यांच्या विश्वासाला खरं ठरवत घवघवीत यश संपादन केलंय. या स्पर्धेत ॲथलेटिक विभागात या दोघांनीही द्वितीय पारितोषिक मिळवलंय. या मुलांनी यशाचं श्रेय आपल्या परिवाराला तसेच कोच कमलसिंग बघेल यांना दिलंय. आणि बातमीपत्राच्या अखेरीस एक दुःखद बातमी आहे. भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक अशी ओळख असलेल्या दादासाहेब फाळके यांच्या कुटुंबातून एक दुःखद बातमी ही आहे. दादासाहेब फाळके यांचे नातू किरण फाळके यांचं काल हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. वयाच्या अठ्याहत्तरव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. किरण फाळके यांची दुसरी ओळख म्हणजे ते उत्तम गिटार वादक आणि ॲक्युपंक्चर थेरपिस्ट सुद्धा होते. काल त्यांच्यावर शिवमंदिर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार देखील करण्यात आला. या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.